नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक भव्यदिव्य असं भारतातील पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान पुसेगाव हिंद केसरी पार पडलं. मित्रांनो, हे मैदान पार पडून जवळजवळ एक ते दोन दिवस झाले, तरीसुद्धा या मैदानाची अजून अजूनसुद्धा चर्चा चालू आहे. ते म्हणजे मैदानात एक घ घडलेली घटना, तो म्हणजे बकासुरचा अपमान. मित्रांनो, या मैदानात बकासुरचा अपमान झाला का तर शंभर टक्के अपमान झाला. जो कोणी व्यक्ती आहे त्याने बकासूरबद्दल खूपच खालच्या खालच्या पातळीवर जाऊन टीका टीका केली, ते बोललेत. मित्रांनो, खरंच हे चुकीचं चुकीचं आहे. बकासूरबद्दलच नव्हे तर कोणत्याच नंदीबद्दल असं बोललं नाही पाहिजे. आणि हार जीत होतच असते. नक्कीच मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हार जीत होतच असते. पण आपण जर पाहिलं तर हेच हेच मैदान नव नव्हे तर याच्या आधी कितीतरी मैदानामध्ये बकासूरवरती अपमान झाला आहे. हे नक्की कधी थांबणार? मित्रांनो, या मैदानात बकासूरबद्दल नक्की कोण बोललं हे तर अजून काय समजत नाही. पण मैदान मैदान पार पाडल्यापासून समालोचक प्रताप तात्या यांचं नाव समोर येतं आहे. त्यांच्याबद्दल सगळेजण कमेंट्स करतायत. पण मित्रांनो, त्यांनी देखील मुलाखत देऊन स्पष्ट केलं आहे की माझा तो आवाज नाही आहे आणि मी असं बोललो नाही. नक्कीच मित्रांनो, जो कोणी आहे त्यांनी स्वतःहून समोर येऊन बकासूरची माफी मागावी. नक्कीच बकासूर देव आहे आणि देवाच्या नगरीत देवाबद्दल असं बोलणं चुकीचं आहे. नक्कीच देव त्या व्यक्तीला माफ करेल. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच बकासूर प्रेमी म्हणून एकच त्या व्यक्तीला सांगणं असेल की स्वतःहून समोर येऊन माफी मागावी. चूक होतच असते, नक्कीच जीभ घसरते कधी कधी. असून द्या, यावर तुमचं मत काय कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.